जरांगेंच्या मोर्चाला हायकोर्टाची आडकाठी, सदावर्तेंची प्रतिक्रिया.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मुंबई उच्च न्यायालयाने आझाद मैदानावरील आंदोलकांसाठी मोठा निर्णय दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं की पूर्वपरवानगीशिवाय आता तिथे कुणालाही मोर्चा, सभा किंवा आंदोलन करता येणार नाही. या आदेशामुळे मराठा आरक्षणासाठी मुंबईत मोठा मोर्चा काढण्याच्या तयारीत असलेले मनोज जरांगे पाटील यांना धक्का बसण्याची शक्यता आहे. या घडामोडीवर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं की न्यायालयाचा आदेश सर्वांना बंधनकारक आहे. जरांगेंनी तो मोडायचा प्रयत्न केला तर त्यांना थेट 6 महिन्यांची शिक्षा होऊ शकते. सदावर्ते पुढे म्हणाले की कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही. संविधानापेक्षा कुणाचीही ताकद वरचढ ठरू शकत नाही. मुंबई हायकोर्टात दोन याचिका प्रलंबित आहेत, एक जनहित याचिका आणि दुसरी माझी वैयक्तिक याचिका. त्याच संदर्भात न्यायालयाने आझाद मैदानावरील आंदोलनावर मर्यादा आणणारा आदेश दिला आहे. त्यामुळे आता नो एंट्री इन आझाद मैदान असं स्पष्ट झालं आहे. त्यांनी जरांगे यांच्या समर्थकांनाही उद्देशून सांगितलं की जर तुम्ही त्यांचे मार्गदर्शक किंवा समर्थक असाल तर त्यांना सांगावं की आता आझाद मैदानात जाण्याचा प्रश्नच नाही. आदेश डंके की चोटवर दिला गेला आहे आणि तो सर्वांनाच लागू आहे.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.